Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महिनाभरापूर्वी पालिका निवडणुकांच्या तोंडावरती Pune तले पत्रकार आम्ही सगळे अजितदादांना भेटायला गेलो होतो आणि अशाच ऑफ the record गप्पा सुरू होत्या. आणि बरं, एक वेळा नाही, दोन वेळा गप्पा आणि त्यानंतर तिसऱ्यांदा परत अजितदादांनी असंच आमचा एकदा फोन झाला तेव्हा येऊन जा सांगितलं होतं, तेव्हा मी दादांना परत एकदा भेटायला गेलो होतो. निवडणुकांच्या आधी जवळपास तीन वेळा अशा वेगवेगळ्या दादांसोबत ऑफ the record गप्पा झाल्यानंतर आणि अगदी आज जेव्हा दादा आपल्यात नाही आहेत तेव्हा दोन दिवसापूर्वी जेव्हा मी Baramati मध्ये होतो त्यावेळी Baramati मध्ये मी आणि आणखी एक पत्रकार वेगळ्या न्यूज चॅनलचा, आम्हाला दोघांना पवारसाहेबांनी जवळपास म्हणजे शरद पवारांनी जवळपास दहा मिनिटाचा वेळ दिला. त्यात काही गोष्टी बोलल्यानंतर आणि गेल्या तीन ते साडेतीन महिन्यापासून ज्यावेळी राष्ट्रवादीचं विलीनीकरण होणार विलीनीकरण होणार अशा सगळीकडे बातम्या येत आहेत किंवा या सगळ्या चर्चा सुरू आहेत, यावेळी यामध्ये असलेली जी सगळी पहिल्या फळीतली मंडळी आहेत यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर अजित पवारांना खरंच राष्ट्रवादीचं विलीनीकरण करायचं होतं का, त्यांना ते हवं होतं का, या प्रश्नाचं उत्तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून अर्थात तुम्हाला मिळून जाईल. महत्त्वाचे पाच संदर्भ आहेत, जे पाच संदर्भ मी या अगदी विलीनीकरणाच्या प्रक्रियेमध्ये, मीटिंग्समध्ये, बैठकांमध्ये सामील असलेल्या सगळ्या लोकांशी गेल्या तीन ते चार महिन्यामध्ये बोलल्यानंतर आणि शेवटचं अगदी दोन दिवसापूर्वी शरद पवारांसोबत बोलणं झाल्यानंतर आज पहिल्यांदाच महाराष्ट्रासमोर मी आणण्याचा प्रयत्न करतोय. पाच संदर्भ आहेत जे आपण लगेच या क्षणाला डिस्कस करू शकतो आणि पुढच्या दहा मिनिटात तुम्हाला अजित पवार खरंच विलीनीकरणासाठी उत्सुक होते का या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. याला काही राजकीय संदर्भ आहेत, काही आत्ताच्या घडणाऱ्या घडामोडी आहेत आणि काही या सगळ्याची पार्श्वभूमीसुद्धा आहेत. वन बाय वन जाऊ. संदर्भ एक हा डिस्कस करू. मी मुद्दामून वन बाय वन या गोष्टी लिहून आणल्या जेणेकरून एकही गोष्ट यातली मिस आउट होऊ नये आणि त्याचा काही दुसरा अर्थ निघू नये. संदर्भ क्रमांक एक, अजित पवार हे विलीनीकरण करणार होते म्हणजे काय होणार होतं? दादा काय सत्तेतून बाहेर पडणार होते आणि शरद पवारांसोबत जाणार होते का? त्याचं उत्तर नाही आहे. उलट तुतारी गट हा इकडे येणार होता आणि त्यानंतर बैठकांमध्ये साधारण असं चाललेलं होतं की अमोल कोल्हे यांच्याकडे जर दिलं तर महाराष्ट्रात एक असा फायर ब्रँड नेता राहील, यंग आणि पुढच्या जनरेशनचा राहील की जो बऱ्यापैकी ग्रामीण भागात सुद्धा पोहोचलेला आहे, जो शहराला सुद्धा इझिली कनेक्ट करू शकतो, त्याचं कम्युनिकेशन चांगलं आहे, त्याला वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला फिरवता येईल. त्याच्यासोबत अजित पवारांनी रोहित पवारांना सांगितलं होतं की बाबा तू तुझी पण टीम ॲक्टिव्ह कर येणाऱ्या काळामध्ये. सो रोहित पवारसुद्धा संघटना बांधणी आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांच्या भेटीगाठी घेणं या गोष्टी सुरू करणार असं दिसत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, जर विलीनीकरणच होणार होतं तर या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी होती की मग जयंत पाटील, अमोल कोल्हे वगैरे ही सगळी जी आत्ताची शरद पवारांसोबतची माणसं आहेत ही दादांसोबत आली असती. कदाचित जयंत पाटील या सरकारमध्ये अकोमोडेट पण झाले असते, कारण माणिकराव कोकाटे गेल्यानंतर खातं पेंडिंग होतं, एक खातं ऑलरेडी वेकेंट ठेवण्यात आलेलं होतं, प्लस एक्साईज दादांनी मागून घेतलेलं होतं. त्यामुळे दोन तीन जागा अजित पवारांच्या स्वतःच्या गटामध्ये अशा होत्या की ज्याच्यामध्ये किंवा धनंजय मुंडेंचा मधल्या काळात राजीनामा झालेला होता, त्यामुळे दोन ते तीन खाती अशी होती की जी खाती एक्स्ट्रा दादांनी कडे ऑलरेडी स्वतःकडे सुद्धा होती आणि त्या खात्यांबद्दलच्या काही गोष्टी क्लिअर झालेल्या नव्हत्या. सो इंटरेस्टिंगली विलिनीकरण झालं असतं तर महाराष्ट्रात कदाचित जयंत पाटील हे थेट या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा आले असते आणि दिल्लीमध्ये जिथे शरद पवारांकडे सगळ्यात जास्त आत्ता खासदार आहेत, अजितदादांचा एकच आहे, पवारांकडे ते आठ खासदार आहेत, अशा ठिकाणी सुप्रिया सुळेंना सुद्धा केंद्रामध्ये त्यांचं अकोमोडेट करून घेणं, जी याच्या आधी जी स्थिती आहे की सुप्रिया सुळे केंद्रामध्ये आणि दादा इथे, तर अशा पद्धतीचे एक ॲडजस्टमेंट्स या सगळ्यातून घडू शकल्या असत्या. किंवा ज्यावेळी केंद्रामध्ये आज एन डी ए सरकारला खासदारांची गरज आहे, कारण केंद्रामध्ये अपोजिशन सगळ्यात जास्त स्ट्रॉंग आहे, अशावेळी थेट तुम्हाला नऊ खासदार म्हणजे आठ शरद पवारांचे प्लस तटकरे असे नऊ खासदारांचा थेट पाठिंबा मिळणं, या गोष्टीवरती जर शिक्कामोर्तब झालं असतं आणि अर्थात ते दादांच्या डोळ्यासमोर झालं असतं तर सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की या विलिनीकरणावरती सुद्धा अजित पवारांचं स्वतःचं एक वर्चस्व राहिलं असतं आणि एक होल्ड राहिला असता. तो यावेळी जेव्हा शरद पवारांनी महाराष्ट्रासमोर हे क्लिअर केलेलं होतं की माझी राज्यसभा संपल्यानंतर ते काय फारसे पॉलिटिकली ॲक्टिव्ह नसतील असं दिसतंय की या पुढच्या मार्च एप्रिलपर्यंत त्यांची राज्यसभेचं टेन्युअर संपतंय, त्यानंतर ते फारसे ॲक्टिव्ह नसतील, पण या सगळ्या संदर्भातला निर्णय हा पुढच्या पिढ्यांनी घ्यायचा आहे. पुढची पिढी म्हणजे कोण? परत सुप्रिया सुळे, अजित पवार आणि हीच सगळी मंडळी. या सगळ्या संदर्भातल्या बैठका सुरू होत्या आणि अर्थात ते तिथपर्यंत होणार होतं, या गोष्टी क्लिअर झाल्या असत्या. याच संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय की एन डी ए सोबत जाणं, शरद पवारांनी बाहेर राहणं आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी एन डी ए सोबत स्वतःला अकोमोडेट करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरलं असतं आणि त्यातून दोन तीन गोष्टी घडल्या असत्या. Let's consider समजा शरद पवार सुद्धा डायरेक्ट एन डी ए सोबत जाऊ शकले असते, पण असं झालं असतं तर एक तर तो इंडिया आघाडीला इकडे फटका बसला असता, जे शरद पवार स्वतः इंडिया आघाडीमधले स्वतः एक ल्युब्रिकंट म्हणून कायम काम करतात, एक ज्येष्ठ नेता म्हणून, तर तिथे फटका बसला असता. आणि दुसरं म्हणजे ॲट the end काय होतं की सगळ्या पवारांनी एकत्र येणं, युनाईट राहणं आणि परत एकदा राजकारण करणं ते होऊ शकलं नसतं. म्हणजे पवार इकडून एन डी ए सोबत आले असते पण त्यातून फॅमिली एकत्र आली नसती, ते कायम दुभंग राहिला असता. आणि अजित पवारांच्या मनात हे शेवटपर्यंत होतं. बघा, अजित पवार किती कडक असले, शिस्तीचे असले तरी माणूस म्हणून तुम्ही कोणालाही जाऊन महाराष्ट्रामध्ये विचारा ज्यांना अजित पवारांचा अनुभव आहे, he was so emotional human being. Ajit Pawar एक अत्यंत भावनिक आणि ज्याला भावना कळतात, भावना समजतात आणि स्वतः ते कनेक्ट करू शकतात अशा पद्धतीचा नेता होता. त्यामुळे दादांना हे कायम वाटत होतं, त्यांच्या ज्या ज्या निकटवर्तीयांशी मी आत्तापर्यंत बोललो, अगदी विठ्ठल मणियारांपासून ते आणखी अशी काही राजकारणात, विठ्ठल मणियार राजकारणात नाही म्हणून मी त्यांचं नाव घेऊ शकतो, पण आत्ता ॲक्टिव्ह पॉलिटिक्समधली अशी मंडळी आहेत की जी सुद्धा म्हणतायत की काकांपासून लांब जाणं हे अजितदादांना काय त्यांच्या एकदमच मनाने किंवा त्यांच्या आवडीचा असा निर्णय नव्हता, याचं शल्य त्यांच्या मनामध्ये होतं. आणि या व्यक्तींशी बोलल्यानंतर सुद्धा ही गोष्ट कळते की दादांनी वारंवार त्यांच्याकडे या गोष्टी ऑफ रेकॉर्ड बोलून दाखवल्या होत्या, ते त्यांच्या मनामध्ये साचलेलं होतं. त्यामुळे ॲट the end आपण सोबत येणं आणि आपण हे सगळं म्हणजे Pawar at the end Pawar is a clan की ते एकमेकांना सांभाळून घेणं, एकमेकांसोबत राहणं अशा पद्धतीचं आहे आणि पक्ष आपल्यामध्ये राहणं या पद्धतीचे प्रयत्न अजित पवारांनी सुरू केलेले होते. त्यामुळे पवार तिकडे एन डी एसोबत जरी गेले असते तरीसुद्धा प-, आपण पक्ष आणि कुटुंब म्हणून एकत्र येऊ शकलो नसतो हे दादांच्या मध्ये होतं आणि त्यामुळे त्यांनी या पद्धतीच्या सगळ्या ॲडजस्टमेंट्स सुरू केलेल्या होत्या. बरं, आता दोन्ही बाजूचे कुटुंब एकत्र होणं किंवा या गोष्टी त्यांच्यामध्ये झालेल्याच होत्या, पण सगळ्यात महत्त्वाचं काय, आत्ता रिसेंटली मला एकाने सांगितलेलं होतं आणि त्यानंतर आपण संदर्भ क्रमांक दोनकडे जाऊ की दादांबरोबर आत्ता जी काम करणारी माणसं आहेत त्यांनी दादांसाठी आत्ता जेव्हा Pune पालिकेच्या निवडणुका होत्या, पी सी एम सीच्या होत्या, जो अगदी अजित पवारांचा गड आहे, जिथे भाजप दादांना एकदम cut to cut on air म्हणजे cut to cut on head घेत होतं, अशा वेळी त्यांना किती मदत केली तर त्याचं उत्तर मिळत नाही. का सांगू का? सुनील तटकरे अगदी शेवटच्या दिवशी दादांसोबत प्रचारामध्ये उतरले, तोपर्यंत अजित पवारांसोबत अगदी म्हणजे मी नावं घेऊन ह्याच्यासाठी बोलतोय की हा संदर्भ ज्या ज्या दादांसोबतच्या व्यक्तीने दिलेला आहे तो संदर्भ इथे अगदी कनेक्ट होऊन जातो. कसं काय की जिथे अजित पवारांसोबत प्रचार यंत्रणेमध्ये उतरायला आणखी राज्यभरातल्या नेत्यांनी एकत्र यायला पाहिजे होतं, तर ती मंडळी उलट तिथे दिसली नाही. त्याच्या उलट भाजपने काय केलं सांगतो, पुण्यामध्ये फक्त मुरलीधर मोहोळ नाही, पुण्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळेंच्या प्रेस कॉन्फरन्स झाल्या, महाराष्ट्रातल्या आणखी रवींद्र चव्हाण आले इथे प्रेस कॉन्फरन्स घेतली. भाजपचे वेगवेगळे राज्यातले नेते होते ज्यांच्याकडे खरं तर अधिकृत पुण्याची जबाबदारी सुद्धा नव्हती, पण ते पुण्यात आले, ते काही दिवस ठाण मांडून बसले. किमान त्यांचे जे इथले कुठले पाहुणे रावळे असतील, त्यांचे जो इन्फ्लुएन्स वर्ग असेल, या सगळ्या वर्गासाठी ते येऊन त्यांनी भेटीगाठी घेतल्या, प्लस प्रेस कॉन्फरन्सेस कंडक्ट केल्या. आणि भाजप पुण्यामध्ये युनायटेडली, तो काय फक्त मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील किंवा मेधा कुलकर्णी आणि बिडकर यांच्यापुरता मर्यादित नाही, तर किंवा तिकडं पी सी एम सीमध्ये महेश लांडगे यांच्यापुरता मर्यादित नाही, तर या सगळ्या ठिकाणी ही राज्यभरातली भाजपची पहिल्या फळीतली मंडळी आली. आणि देवेंद्र फडणवीस तर स्वतः आलेच सभा त्यांची, महाराष्ट्रातली पालिकेची सांगता सभा त्यांची इथे पुण्यातल्या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये झाली. सो या सगळ्या नेत्यांनी Pune आणि पी पी सी एम सीला भेट दिली, तिथे त्यांनी दादांवरती टीका करणे सोडलं नाही, पण तेच अजित पवारांच्या बाजूने दादांच्या सोबत असलेली मंडळी, अगदी इंदापूरचे जे मंत्री केलं ते सुद्धा पुण्यामध्ये किती ठिकाणी प्रेस कॉन्फरन्सेस त्यांनी कंडक्ट केल्या याच्याबद्दल अजूनही प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. आणि या सगळ्यावरूनच अजित पवारांना असं वारंवार वाटत होतं, ही संबंधित व्यक्ती म्हणाली की त्यामुळेच असं वाटत होतं की परत एकदा जर आपण सगळे आलो तर सगळे येऊन नवा सारीपाठ मांडू, नव्याने परत गोष्टी सुरू करता येतील. या गोष्टी मर्जरच्या दिशेने चाललेल्या होत्या. संदर्भ क्रमांक दोन यातला डिस्कस करू. बघा, काल परवा तटकरे असं म्हणाले की अरे विलिनीकरण म्हणजे काय, ते कोणाचं कोणात होणार होतं, ते तर तुतारी घड्याळात येणार होते ना, ते म्हणाले घड्याळाचं थोडी तुतारीत होणार होतं. पण या बोलण्याने तटकरेंच्या या विलिनीकरणासंदर्भातला चर्चेचा परीघ आहे ना तो आणखी वाढला. तो परीघ वाढल्यानंतर त्यामध्ये काय झालं की एक आपण अंकगणित समजून घेऊ. आत्ता महाराष्ट्रामध्ये जवळपास एक्केचाळीस बेचाळीस दादांचे आमदार आहेत, दहा ते अकरा आहेत शरद पवारांचे आमदार, ठीक आहे. पण खासदार आठ शरद पवारांचे आहेत आणि दादांचा एकच खासदार आहे. कारण लोकसभेला जेव्हा एकत्र लढायचं ठरलं तर दादांना चारच जागा देण्यात आलेल्या होत्या, चारमधले ते एक निवडून आणू शकले. <clears throat> ते शरद पवारांना दहा जागा मिळालेल्या होत्या, दहातले शरद पवारांचा स्ट्राईक रेट सगळ्यात जास्त होता, ते आठ जागा राज्यभरात निवडून आणू शकले. आणि इंटरेस्टिंगली शरद पवारांच्या जागा ह्या काय पश्चिम महाराष्ट्रातल्या फक्त नव्हत्या बघा, म्हणजे साताऱ्याची जागा अगदी येता येता राहिली, नववी पण आली असती त्यांची जागा, पण त्या त्या जॉग्राफिकली वेगवेगळ्या होत्या. म्हणजे तिकडे वर्ध्याची कुठली जागा, इकडे नाशिक दिंडोरी जागा किंवा खाली भिवंडी वगैरे, तर असे जॉग्राफिकली डिस्ट्रीब्युटेड मतदारसंघ होते ज्या ठिकाणी पवारांना यश मिळालं. आता अंकगणित हे सांगतं की जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या असत्या तर पुढे काय झालं असतं, तर महाराष्ट्रामध्ये सत्तेमधलाच एक म्हणजे आमदार जवळपास बावन्न पंचावन्नपर्यंत गेले असते, खासदारांची संख्या दिल्लीमध्ये नऊ राहिली असती. आता तटकरे जरी म्हणत असले की तुतारीचं घड्याळात विलिनीकरण होणार होतं असलं तरी सुद्धा एक गोष्ट क्लिअर केली पाहिजे की आज महाराष्ट्रामध्ये भाजपची परिस्थिती परिस्थिती म्हणण्यापेक्षा भाजप अत्यंत सुस्थितीत आहे. एकशे तीस एकशे बत्तीस आमदार स्वतःचे आहेत, जे मॅजिक फिगर फक्त एकशे पंचेचाळीस आहे. दुसरं, Shinde is a hard bargainer. शिंदेंना काही प्रॉब्लेम झाला की ते दिल्लीत जातात, त्यांचा मनानुसार गोष्टी करून आणतात, किंवा ते दिल्लीत जातात तिथे डिस्कशन्स करतात, या सगळ्या गोष्टी करतात. पण कम्पॅरेटिव्हली अजित पवार हे पॉलिटिकली फ्लेक्झिबल राहिले. अजित पवार काय एकूण राष्ट्रवादीच राहिलेले आहेत. म्हणजे दोन हजार चौदाला जेव्हा सगळे वेगळे लढलेले होते त्यावेळी सुद्धा निकाल लागल्यानंतर हे तर प्रफुल्ल पटेल होते की जे खाली सांगायला आले की आम्ही बाहेरून पाठिंबा द्यायला सरकारला तयार आहोत, त्यांनी शिवसेनेचं बार्गेनिंग संपवलं त्यावेळी. दोन हजार एकोणीस वेळी तर असं झालं की महाविकास आघाडीच स्थापन झाली आणि पूर्ण बाहेर पडले. आत्ता ज्यावेळी एकनाथ शिंदे शेवटच्या क्षणाला शपथ घेतील की नाही या गोष्टी क्लिअर नव्हत्या, तेव्हा अजित पवार त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणून गेले, मुझे तो इनका पता नहीं लेकिन मैं तो लेने के लिए तैयार हूँ. अशा परत दादांनी असं दिसतं की शिंदेची बार्गेनिंग पॉवर संपवली. याचा अर्थ भाजपसोबत किंवा देवेंद्र फडणवीसांसोबत स्पेशल दादांचे संबंध होते. यातून ते क्लिअर एक गोष्ट ते क्लिअर दिसते यामध्ये की दादा पॉलिटिकली या सगळ्यांना फ्लेक्झिबल होते आणि ते तितकेच कन्व्हिनियंटसुद्धा होते. त्यामुळे आताच्या घडीला जो तटकरे संदर्भ जरी देत असले तो महाराष्ट्रात ठीक आहे, पण ज्यावेळी दिल्लीत ची गरज आहे, ज्या दिल्लीमध्ये आज अपोजिशन महाराष्ट्रापेक्षा प्रचंड स्ट्रॉंग आहे, जिथे एन डी ए सरकार हे नितीश बाबू वगैरे ह्या मंडळींच्या टेकवरती उभं आहे, अशा ठिकाणी थेट नऊ खासदार एन डी एला स्वतःला मिळणं किंवा ते एन डी एच्या चमूमध्ये जाणं किंवा एन डी एच्या म्हणजे भाजपला हवी असलेली किंवा एन डी एला जी आघाडी आहे त्यांना हवी असलेली भूमिका किंवा त्यांना त्यांना पूरक भूमिका घेणं हे उलट फायद्याचं दिल्लीमध्ये जास्त राहिलं असतं. त्यातून पुढचा संदर्भ आता येतो तो, त्यामुळे ही जी गोष्ट आहे ही जशी महाराष्ट्रामध्ये तुतारी घड्याळात जाणार होती, तसंच दिल्लीमध्ये चिन्ह जरी घड्याळ राहिलं असतं तरी सुद्धा मुद्दा हा आहे तिथे शरद पवारांचं बार्गेनिंग सगळ्यात जास्त आहे, तर मी तो एकमेकांना टॅकल करणारा मुद्दा ठरणार होता. आता हे अंकगणित झालं, याच्यामध्ये समजून घ्या की तटकरे जे काय म्हटले त्याने तो परीघ यामुळे वाढला की ॲट the end गोष्ट काय होती की मूळ पक्ष हा घड्याळाचाच आहे, मूळ पक्ष हा राष्ट्रवादी जो आहे पवारांनी सुरू केला तो तोच पक्ष आहे, त्यामुळे त्याच एका बॅनरखाली आपण सगळ्यांनी यावं. याच्यासाठी तर झेडपीच्या निवडणुकांना अजित पवार म्हटले होते की आता तुतारीचं वगैरे काही नको, शरद पवार त्याला कन्व्हिन्स झाले होते की आता घड्याळातच सुरू करावं आणि मग ह्या झेडपीनंतरच डिक्लेअर करणार. त्याच्या तारखांसंदर्भातले संदर्भ आता सगळे येत आहेत, ते सगळे यातूनच आलेले संदर्भ आहेत. त्यामुळे या दुसऱ्या संदर्भातून हे पण क्लिअर होऊन जातं की अजित पवारांच्या विलिनीकरणासंदर्भात ज्या ज्या गोष्टी घडत आहेत त्याच्यावरती हेवेदावे किती असले तरी विलिनीकरण होणार होतं आणि त्या कोणत्या बेसिसवरती आणि त्याचे काय निगोसिएशन्स ठरत होते त्यातला हा दुसरा संदर्भ. संदर्भ क्रमांक तीन, पॉवर सेंटर्समध्ये बदल झाला असता. कसा? जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या असत्या तर दिल्लीमध्ये आपसूक सुप्रिया सुळेंच्या हातात सगळं नेतृत्व केलं असतं. आता जर सुप्रिया सुळेंच्या हातात नेतृत्व केलं असतं आणि दिल्लीमध्ये खासदार सगळ्यात जास्त आहेत, तर दिल्लीमध्ये भाजपसोबतचे डायरेक्ट निगोसिएशन्स करायला आज सगळ्यात स्ट्रॉंग कोण आहे तर ते शरद पवार आणि सुप्रिया सुळे आहेत. जरी प्रफुल्लभाई आणि तटकरे ही मंडळी आज दादांच्या वतीने ते करत असली तरी सुद्धा शरद पवारांचे थेट नरेंद्र मोदींसोबत असलेले कनेक्शन्स या गोष्टी क्लिअर करून टाकतात की जर दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या असत्या तर दिल्लीमधलं पॉवर सेंटर चेंज झालं असतं. दुसरं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्यावेळी जयंत पाटलांसारखा सिनियर लीडर आला असता किंवा अमोल कोल्हेंना समजा त्यांनी प्र प्रदेशाध्यक्ष केला असता आपण असं म्हणू, किंवा आज इकडे शशिकांत शिंदे साताऱ्यातले की ते सुद्धा अनुभवी नेते आहेत, ही मंडळी जर अजित पवारांसोबत आली असती तर महाराष्ट्रातले सुद्धा संदर्भ बदलले असते आणि ते या बेसिसवर बदलले असते की पॉवर सेंटर फक्त चेंज होणार अशातला तो मुद्दा नाही आहे. पॉवर सेंटर चेंज झाल्यानंतर असे कोण नेते आहेत की ज्यांच्या राज्यातले सुद्धा इन्सिक्युरिटीज वाढल्या असत्या. तर या सगळ्याला अनुषंगाने एक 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 घडामोडी घडतायत आणि मग तो संदर्भ थेट त्या नेत्यांची Baramati तली बैठक आणि तिथून सुनेत्रा पवारांना तातडीने शपथविधी करायला करण्यापर्यंत हे असं सगळे एकमेकांमध्ये गोष्टी इंटरलिंक्ड आहेत. यातला संदर्भ क्रमांक चार हा इथे जाण्यापूर्वी एक मुद्दा असा आहे की आपल्या वतीने किंवा आपल्या पक्षाच्या वतीने आपल्या पक्षातल्या कुठल्याही माणसाने माणसाकडे पॉवर सेंटर असण्यापेक्षा ते पॉवर सेंटर सुप्रिया सुळेंकडे किंवा आपल्या कुटुंबातच राहण्याला अजित पवारांनी प्राधान्य दिलं नसतं का, तर ते दिलं असतं. त्याचं कारणच असं आहे की पवार is a clan, की कुटुंबाने येऊन एकत्र निर्णय घेणं, कुटुंब सगळं सोबत राहणं, ह्या शेवटपर्यंत अजित पवार सुद्धा म्हणजे जसे एकेकाळी शरद पवार त्या प्रयत्नात होते तसं नंतरच्या काळामध्ये अजित पवार सुद्धा त्या प्रयत्नामध्ये होते आणि ते या सगळ्या मर्जरच्या ह्याच्यावरून अगदी दिसून येत होतं. ज्या ज्या लोकांशी बोललो त्यांनी याच पद्धतीचे इनपुट सुद्धा प्रोव्हाइड केले. त्यामुळे पक्षातली व्यक्ती असण्यापेक्षा ती कुटुंबातली आणि पक्षातली अशी दोन्ही जर असेल तर आणखी आपलं वर्चस्व राहतं आणि ते कंट्रोल करायला सोपं जातं, ते आणखी ऑर्गनाइज वेमध्ये करता येतं. यातला हा दुसरा संदर्भ, तीन नंबरचा संदर्भ होता. चार नंबरचा संदर्भ यातला काय महत्त्वाचा, तो म्हणजे मित्रपक्ष आणि त्यांची भूमिका. मुख्यमंत्र्यांचं याच्यामध्ये आत्ताचं सेंटेन्स काय होतं, वाक्य, की नाही नाही अजित पवारांनी मला सांगितलं असतं की ते जर पार्टी मर्जर वगैरे करणार होते तर. पण मूळ मुद्दा असा आहे, जेवढं जेवढे मी ज्या ज्या सोर्सेसशी बोललो त्यानुसार हे क्लिअर होतं की मुख्यमंत्र्यांना या मर्जर संदर्भात आयडिया होती, याबद्दल अजित पवारांचं यांचं ऑलरेडी डिस्कशन झालं होतं. पण मुद्दा असा आहे की महाराष्ट्रातलं भाजपचं नेतृत्व हा निर्णय नाही घेणार की अजित पवारांनी आणि शरद पवारांनी एकत्र यायचं की नाही. हे दिल्लीतलं म्हणजे एन डी एची जी दिल्लीतली सगळी वरिष्ठ मंडळी आहेत आणि दिल्लीतले जे नंबर एक, नंबर दोन, नंबर तीनचे मंडळी आहेत यांच्यासोबत हे डिस्कशन होणार होतं. अजित पवारांचं ऑक्टोबर महिन्यात ते डिस्कशन सुद्धा झालेलं होतं. अहिल्यानगरमध्ये सुद्धा ते अमित भाईंशी बोललेले होते. आणि अपार्ट फ्रॉम that हा मेसेज दिल्लीतल्या भाजपच्या नंबर वन नेत्याकडे सुद्धा गेलेला होता. तिथून पुढचे निगोसिएशन सगळे होणार होते आणि या गोष्टी अत्यंत अंतिम टप्प्यात आलेल्या होत्या. आणि फक्त इतकंच नाही तर नंतर ऑक्टोबर महिना असेल, अहिल्यानगरची बैठक असेल, त्यानंतर महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांसोबत मेसेज कन्वे करणं असेल, या सगळ्या अजित पवारांच्या बाजूने गोष्टी कन्वे झालेल्या होत्या. आणि त्यामुळेच दिल्लीतल्या अप्रुव्हल नंतर महाराष्ट्रामध्ये दोन एन सी पीचं मर्जर होणार ही गोष्ट क्लिअर झालेली होती आणि तीच अंतिम टप्प्यात होती असं साधारण अजित पवारांची सुद्धा ज्या जी जी लोक ऑफ the record हे सगळं बोलतायत त्या ह्या गोष्टी क्लिअर करतायत. संदर्भ क्रमांक चार मध्ये कोणती गोष्ट माहिती का आणखी एक मला असं वाटतं की नोव्हेंबर महिन्यातला एक आणखी इन्सिडन्स आहे की ज्या ठिकाणी भाजपच्या दिल्लीतल्या एक नंबरच्या नेत्याने या सगळ्याला ग्रीन सिग्नल दिल्याचं दिसतं आणि मग तिथून तो मेसेज महाराष्ट्रात आला, महाराष्ट्रातल्या भाजपच्या नंबर एक, नंबर दोन नेत्यांकडे तो मेसेज गेला आणि मग त्या सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज कशा करायच्या, कोणत्या वेमध्ये असले पाहिजेत हे डिस्कशन झालं. मग तारीख ठरली की एवढ्या एकदा निवडणुका सगळ्या उलटल्या की त्यानंतर one by one one by one आपण सगळे जाऊ आणि मग गोष्टी मार्गी लावू. सो असं एक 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 गोष्टी होत्या. संदर्भ क्रमांक पाच आणि जो शेवटचा या सगळ्यातला आहे तो यासाठी महत्त्वाचा आहे की रिसेंट माझी जी शरद पवारांसोबत भेट झाली त्या बैठकीमध्ये पवार साहेबांना एक क्लिअर प्रश्न विचारला होता मी की राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासंदर्भातलं जे काही सगळं आहे ते ते ठीक आहे, ते टॉक्स चालले होते वगैरे वगैरे. तर शरद पवार साहेब म्हटले की बाबा हे तर जयंत पाटील यांनी अजितला सांगितलं, म्हणजे अजितदादांना सांगितलेलं होतं आणि ते दोघं बघ होते, मी काय त्यात थेट इन्व्हॉल्व नव्हतो, पण त्या दोघांनाच नेतृत्व दिलेलं होतं. मग दुसरा प्रश्न असा होता माझा की पण साहेब ते घड्याळावरती तर लढायचं कन्फर्म झालं होतं ना, म्हणजे की इथून पुढे घड्याळच घेऊ आपण हे कन्फर्म झालं होतं. तर त्याच्यावरती ते असं म्हटले की अजित पवारांनाच ह्या सगळ्याबद्दल अधिकारही दिला होता, ते जयंत पाटील वगैरे ही सगळी मंडळी बसून डिसाईड करत होती. कारण तटकरेंनी जे काही सांगितलं होतं तर तटकरे असं म्हणाले होते की फक्त निवडणुकांपर्यंतच हे ठरलेलं होतं, त्याच्या पुढचं या गोष्टी काही डिसाईड झालेल्या वगैरे वगैरे नव्हत्या. पण अजूनही तटकरेंनी विलिनीकरणाला माझा विरोध आहे असं उघड उघड सांगितलेलं नाही.
अजून एकदा ते बोललेले नाही आहेत. ते म्हणतात मी विरोध करतोय असं मी कधी म्हटलोय का, असं तटकरे कालच्या सुद्धा त्यांच्या बाईटमध्ये म्हणाले. ठीक आहे, पवार साहेबांची हा पाचवा संदर्भ देण्याचं कारण असं आहे की तो रिसेंट, रिलिव्हंट आणि या सगळ्याला धरून चालणारा आहे. तो की पवारांचं म्हणणं होतं की शेवटी <clears throat> सुरुवातीला महानगरपालिकांना काय ठरलं, ज्या ठिकाणी तीन घड्याळ आहेत आणि चौथा तुतारी आहेत त्या ठिकाणी तुतारीचा उमेदवार घड्याळावर लढेल. ज्या ठिकाणी तीन तुतारी आहेत, एक घड्याळ आहे, त्या ठिकाणी घड्याळ तुतारी असं राहणार नाही, त्या ठिकाणी चौघही तुतारीवरती लढतील. पण झेडपीला जेव्हा अजित पवार डिस्कशनला बसले त्यावेळी ठरलं होतं की सगळी मंडळी घड्याळावरच लढतील, सगळी मंडळी घड्याळावर लढतील याचं अप्रुव्हल खुद्द शरद पवारांनी दिलेलं होतं. आता शरद पवार हे जरी म्हणत असले की मी जयंत पाटील यांच्या हातात दिलेलं असतं तरी सुद्धा पवारांच्या अप्रुव्हलशिवाय काय जयंत पाटील थेट निर्णय घेऊ शकत नव्हते. त्यामुळे जयंत पाटील किंवा सुप्रिया सुळेंसोबत जर अजित पवारांचे डिस्कशन या सगळ्या बाबतीतले सुरू होते ना, अर्थात त्या बैठकांचे फोटो पण बाहेर आलेत, पण तटकरेंचं म्हणणं आहे की कृषी प्रदर्शनासंदर्भातली भेट होती. एनिवे, पण तरीसुद्धा आपल्या पक्षाची सगळी माणसं त्या घड्याळावरती लढणार आहेत याचं अप्रुव्हल ह्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून गेलेलं होतं. हे प सगळ्यात महत्त्वाचं इंडिकेशन आहे की मूळ पक्ष तोच आहे, मूळ चिन्ह घड्याळाचं आहे आणि ते एका बॅनर खालीच येणाऱ्या काळात सगळ्यांनी काम करायचं आहे. या गोष्टी क्लिअर होत्या किंवा त्या अंतिम टप्प्यात होत्या हे या सगळ्यावरून स्पष्ट होतं. हे पाच संदर्भ यासाठी महत्त्वाचे आहेत की ते संदर्भ लिहिताना, त्या संदर्भाचं <clears throat> तुमच्यापर्यंत पोहोचवताना दादा एक दीड महिन्यापूर्वी जे ऑफ the record आम्ही भेटलो तेव्हा काय बोललेले होते, तिथपासून ते दादांसोबत काम करणारे नेते, इत इतकंच नाही तर इकडे शरद पवारांसोबत काम करणारी जी काही सगळी मंडळी असतील ते, आणि शेवटी सगळ्यात काय तर दहा मिनिटं जी शरद पवारांनी मला दिली त्यामध्ये ते जे काही बोलले या सगळ्यावरती हे पाच संदर्भ अवलंबून आहेत, त्यातून क्लिअर होऊन जातं. आत्तापर्यंत तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल, अजित पवारांना हे मर्जर खरंच करायचं होतं की नव्हतं ते, आणि करायचं होतं तर त्यात काय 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 गोष्टी डिस्कस झाल्या होत्या, त्यातले हे महत्त्वाचे राजकारणाच्या आत्ताच्या घडलेले रिलिव्हंट पाच संदर्भ आहेत. आता रिसेंट काय घडलं आहे, प्रफुल्ल पटेलांनी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली त्यांना आणि त्यांना सांगावं लागलं की माझं तर कधी नावच नव्हतं अध्यक्षपदाच्या रेसमध्ये किंवा मी अध्यक्षपदाच्या रेसमध्ये नव्हतोच, त्यामुळे कार्यकर्त्यांना जे हवं आहे तो निर्णय आम्ही घेणार आहोत. दुसरं, तटकरे आत्तापर्यंत एकदाही उघड उघड बोलले नाहीत की या मर्जरला माझा विरोध आहे, हे क्लिअर झालं. तिसरी गोष्ट आणखी कोणती आहे सगळ्यामधली, ती म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीतला एकही नेता हे नाही म्हणत आहे की तटकरे साहेबांच्या हातात नेतृत्व द्या, एकही नेता हे नाही म्हणत आहे की प्रफुल्लभाईंच्या हातात द्या. उलट आमदारांनी, पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्यांनी सह्यांची मोहीम घेतली. ते म्हणतात की खऱ्या वारसदार सुनेत्रा वहिनीच आहेत, त्यांनीच हे सगळं घेतलं पाहिजे. आणि मर्जरचे टॉक्स कुणी काढले हे जरी दादांची माणसं या सगळ्यामध्ये म्हणत असली तरीसुद्धा मूळ मुद्दा असा आहे की दादांनी त्या दिशेने पाऊल उचललं होतं. ही हे पाच संदर्भ क्लिअर करतात. बाकी तुम्ही मुंबई तक बघत राहा, राजकारणावरती आम्ही नजर ठेवून आहोतच, पण त्याच्या पलीकडे जाऊन नेत्यांशी बोलून पडद्यामागे काय घटना घडतात हे पोचवण्याचा हा प्रयत्न आहे. मुंबई तक बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत Omkar Wable, थेट पुण्यावरून.